एक नाही, दोन नाही, तीन नाही, दहा एकर आहे.
शंभर नाही, दोनशे नाही, बाराशे टन टार्गेटसाठी प्लॉट आहे आणि बरोबर एक दोन एकराचा प्लॉट नाही, दहा एकराचा प्लॉट आहे. ढवळे साहेबांचा प्लॉट आहे, आपण त्यांच्याकडे वळू. ढवळे साहेब, नाव सांगू शकता?
नाव दशरथ खशाबा ढवळे, मुक्काम पोस्ट नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली, बरोबर.
हा.
ह्या स्पॉटचं लोकेशन काय आहे आपल्या?
ह्या स्पॉटचं लोकेशन म्हणजे नेवरी गावच्या बाहेर आंबेगावला जाणारा रोड, त्याच्या पूर्व बाजूस हा एका जागावर दहा एकराचा प्लॉट आहे.
हम्म. एका जागेला बरोबर दहा एकराचा प्लॉट आहे.
हा.
अं, ढवळे साहेब, ह्या आपल्या प्लॉटला किती दिवस झालेत?
ह्या प्लॉटला आता तीन महिने चार दिवस झाले.
तीन महिने चार दिवस.
चार दिवस झाले.
चोवीस जुलैची, चोवीस पंचवीस जुलैची लागवड आहे. तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकताय, हे का आज बरोबर तीन महिने चार दिवसाचा प्लॉट. फुटव्यांची संख्या सुद्धा दाखवा, जबरदस्त आणि फुटव्यांची जाडी. ही माहिती आवडली असली लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल फॉलो करा.